भिवंडी जनआंदोलन समितीच्या वतीने जनतेची बांधिलकी, जबाबदारीचे उत्तरदायित्व या संकल्पनेअंतर्गत आज कुडूस येथील एव्हरशाईन हॉटेलमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. प्रमोद पवार यांच्या उपोषणानंतर भिवंडी वाडा महामार्गाच्या दर्जेदार निर्मितीसाठी झालेल्या जनआंदोलनाच्या यशाबाबत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या परिषदेमध्ये जनतेच्या संघर्षातून साध्य झालेल्या विजयाची माहिती देण्यात आली.
माझ्या सगळ्या बांधवांना माझा नमस्कार. आजची पत्रकार परिषद कोणत्याही प्रकारचं सेलिब्रेशन, आनंद, उत्सव किंवा कोणावर टीका करण्यासाठी अजिबात नाही. 30 सप्टेंबर रोजी जे आंदोलन, आमरण उपोषण मी सुरू केलेलं भिवंडी जन आंदोलन समितीच्या माध्यमातून, माझे सगळे सहकारी आणि मी सर्वसामान्य कुटुंबातली शेतकरी शेतमजुराचीच पोरं ही सगळी आहेत आणि त्यांनी सुरू केलेलं जे आंदोलन होतं त्याची सुरुवात आम्ही केलेली. एक 7, 8, 10 लोकांनी सुरुवात केली आणि ती सुरुवात कशी झाली याची पूर्ण पार्श्वभूमी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एक फेसबुक लाईव्ह मी केलं, खुपरीला अपघात झाला, त्या अपघाताने अत्यंत वेदना झाल्या आणि त्यानंतर आपण हे सगळे निर्णय घेत आलो. आणि त्यानंतर हे आंदोलन 30 तारखेच्या जेव्हा सुरुवात झाली त्यानंतर ते आंदोलन माझं राहिलं नाही, माझ्या सहकाऱ्यांचंही राहिलं नाही, तर ते आंदोलन वाडा भिवंडी मनोर या महामार्गावर प्रवास करणाऱ्या, त्या खड्ड्यांच्या वेदना भोगणाऱ्या आणि या रस्त्यामध्ये ज्यांच्या अपघातात कोणीतरी आपतेष्ट गेलंय, कोणाचा तरी बळी गेलाय, त्यांच्या वेदना असणारे त्यांच्या जवळच्या लोकांचंही आंदोलन झालं. आणि तुम्हा सगळ्यांना मला सांगायला अभिमान वाटेल की एका किरकोळ आणि सामान्य माणसाने सुरू केलेलं आंदोलन या 4 दिवसाच्या आंदोलनात तब्बल 10,500 लोकांनी या आंदोलनाला प्रत्यक्ष येऊन पाठिंबा दर्शवला. त्यामध्ये राजकीय पुढारी किरकोळ असतील, बोटावर मोजण्याइतके असतील, पण ज्यांचा राजकारणाशी काडी मात्र संबंध नाही, मग ते रिक्षावाले असतील, ओमनीवाले असतील, भाजीवाले असतील, टपरीवाले असतील, भंगारवाले असतील, अगदी सर्वसामान्य माणूस या रस्त्याने प्रवास करणारा की जो ट्रकचा ड्रायव्हर आहे, टेम्पोचा ड्रायव्हर आहे, मराठी आहे, अमराठी आहे, हिंदू आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, शीख आहे, ईसाई आहे, माझा आदिवासी बांधव आहे, माझा बौद्ध बांधव आहे, माझा कुणबी बांधव आहे, माझा आगरी बांधव आहे, माझा कोळी बांधव आहे, सगळ्यांनी या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष सहभाग नोंदवला. आणि हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको, हे सगळ्यांनी तुम्ही लाईव्ह बघितलं, कारण आपलं पूर्ण आंदोलन हे लाईव्ह होतं. यामध्ये वकील बांधव आले, शिक्षक आले, डॉक्टर्स आले, विद्यार्थी आले, शालेय विद्यार्थी आले.
पोलिसांना फक्त अडचण आहे आपल्या आंदोलनात प्रत्यक्ष सहभाग नोंदवायची, कारण त्यांच्यावर जबाबदारी आणि शासकीय सेवेतल्या लोकांना अडचण आहे. त्यामुळे त्यांनी आपल्याला अप्रत्यक्षरित्या एक पाठिंबा दिला की बाबा आम्ही प्रत्यक्ष लढू शकत नाही, पण तुम्ही ज्या प्रश्नावर काम करता त्या माझ्या वेदना आहेत, त्या आमच्या वेदना आहेत. मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगू इच्छितो की मला वाटते आपल्या ठाणे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रातलं मला माहीत, या रस्त्यावर सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करणारा एक ठेकेदार आहे. दुर्दैवाने हाच ठेकेदार एका पक्षाचा उपनेता आहे. दुर्दैवाने हाच ठेकेदार त्या दोन संस्थांचा प्रमुख आहे. त्यामुळे जर कंस्ट्रक्शन कंपनी भ्रष्टाचार करते तर त्या ठेकेदारावर आरोप होणे साहजिकच आहे. त्या ठेकेदाराने पत्रकार परिषद घेऊन एक 15-16 मिनिटं 11 मिनिटं काहीतरी बडबड मगाशी की जी आपण कमिटीची मागणी केली आहे, या कमिटीचं कारणच ते आहे की अशा पद्धतीने PWDने उत्तर नाही दिलं पाहिजे. जेव्हा रस्त्यावर काम करताना अडचण येईल तर ते शासकीय काम आहे. कोणी ब्लॅकमेल करत असेल, कोणी खंडणी मागत असेल, कोणी कॉन्ट्रॅक्टसाठी त्यांचं काम बंद पडत असेल तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. या चोर जे लबाड आहेत असे हे अशा पद्धतीने वापर करतील काम बंद करण्यासाठी, अडचणी आणण्यासाठी. तर माझं म्हणणं स्पष्ट आहे तुमच्या माध्यमातून की इगल इन्फ्रास्ट्रक्चरने लिगल काम करावं, इगल इन्फ्रास्ट्रक्चरने टेंडरप्रमाणे काम करावं, एस्टिमेटप्रमाणे काम करावं. त्यांना अशा अडचणी आल्या तर त्यांनी फौजदारी कारवाईसाठी आम्ही त्यांना मदत करू, PWDने त्यांना मदत केली पाहिजे, हे माझं स्पष्ट म्हणणं आहे आणि जनतेने त्यांना मदत केली पाहिजे. म्हणून प्रत्येक मी सांगतो, ही कमिटी झाली ना तर याच्यावर नियंत्रण राहील, दर महिन्याला ते विषय येतील. आता अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो ज्याच्यावर आपल्याला पाठपुरावा करायचा आहे. हे टेंडर परिपूर्ण नाही. टेंडर कॉपी कुठे आहे? या टेंडर कॉपी आहे, या 3 टेंडर कॉपी आहेत. या तिन्ही टेंडर कॉपी आम्ही स्टडी केल्या. आमच्याकडे निवृत्त अभियंता माननीय पाटील साहेब आहेत की जो माणूस ध्येयाने पछाडलेला आहे की त्याचं म्हणणं आहे की वाडा भिवंडीचे भाऊ खड्डे आणि ही परिस्थिती बदलली पाहिजे. आम्ही अभ्यास केला, या टेंडरमध्ये प्रचंड त्रुटी आहे. टेंडर बनवण्यासाठी लाखो रुपये गव्हर्नमेंटने दिले थर्ड पार्टी एजन्सीला, त्यांनी लाखो रुपये उकळले पण टेंडर चांगले बनवले नाही. मी माननीय मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांना बोललो की आमच्या शिष्टमंडळाबरोबर तुम्ही एक बैठक लावा आणि या टेंडरमध्ये ज्या आमच्या सूचना आहेत, ते टेंडर झालं म्हणजे काय, ते एखादा कायदा बनवून ते मोकळा झाला नाही, पारित नाही झाला, हे टेंडर आहे. टेंडरमध्ये अशा दुरुस्त्या होतात, टेंडरमध्ये असे बदल होतात. तर आपल्या रस्त्याला काय काय आवश्यक आहे, आपल्या रस्त्याला फॉर एक्झाम्पल कुडूस फ्लायओव्हरसाठी पैसे नाही आहेत. कुडूसला फ्लायओव्हर पाहिजे की नको, तर पाहिजे. वाडा खंडेश्वर नाक्यासाठी फ्लायओव्हर नाही आहे, अनगाव मापोलीला फ्लायओव्हर नाही आहे. तर ते फ्लायओव्हर झाल्यासाठी टेंडरमध्ये दुरुस्ती करावी लागेल. टेंडरमध्ये ज्या युटिलिटी वर्क्स आहे तुमच्या, तुम्ही मगाशी बोलले जे वायर उचलणं, ज्या तारा पोल शिफ्टिंग करणं, यासाठी पुरेसा निधी नाहीये. तो निधी कशा पद्धतीने वितरित केला याचं स्पेसिफिकेशन नाहीये. त्यामुळे रस्ता झाल्यावर रस्त्यामध्ये प्रॉपर लाईन गेल्या पाहिजेत, रस्त्यामध्ये इलेक्ट्रिक लाईन गेल्या पाहिजेत, रस्त्यामध्ये तुमच्या इंटरनेटच्या लाईन गेल्या पाहिजेत, रस्त्यामध्ये प्रॉपर गटरचं ड्रेनेज प्लॅनिंग झालं पाहिजे, स्ट्रीट लाईट पाहिजेत रस्त्यावर. आपल्याला 800 करोडचा निधी, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, आजच तुम्ही सांगाल प्रमोद पवार काहीतरी बोलतो, हा 800 करोडमध्ये हे काम होणार नाही. हे बरोबर गोल गोल फिरून काम डिले डिले करून 1042 कोटीची प्रशासकीय मान्यता आहे ना, हे बरोबर 1042 कोटी काढतील. हा माझा शब्द लिहून ठेवा.
छोटा माणूस तुम्हाला काही सांगतो, लिहून ठेवा बरोबर. हे अधिकारी आणि ठेकेदार मिळून 1042 कोटी लुबाडतील. आपलं म्हणणं आहे 1042 कोटी लुबाडू दे, पण ते पैसे आपल्या कामाला लागले पाहिजे, यांच्या बदमाशांच्या घशात नको. स्ट्रीट लाईट असतील, प्रॉपर फ्लायओव्हर असतील, प्रॉपर साईड पट्ट्या असतील, प्रॉपर स्पेशियस रस्ता असेल, 4 लेन रस्ता असेल आणि त्याचं कॉन्क्रीट चांगलं असेल. या रस्त्यात वाड्यावरून माझा विद्यार्थी परीक्षेसाठी ठाण्याला सहज गेला पाहिजे. वाड्यावरून माझा क्रिकेटर, माझ्या मुलगा, माझ्या मित्राचा मुलगा क्रिकेट खेळतो, माझा मित्र त्याला पहाटे 4 वाजता घेऊन जातो. इथे अमित भाऊ आलाय का? अमित आहे इथं ना? कुठे भाऊ? त्याचा मुलगा, भावाचा मुलगा हा मुंबई.